नमस्कार, मी माजी आमदार महादेव रामचंद्र बाबर. आज तुमच्याशी बोलण्याचं एकमेव कारण की विधानसभेच्या निवडणुका संपूर्ण Maharashtra मध्ये आहे. त्याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये पाच वर्ष मी प्रतिनिधित्व केलं तो मतदारसंघ दोनशे तेरा हडपसर या भागामधनं शिवसेनेच्या माध्यमातून गेले त्रेचाळीस वर्ष मी शाखा प्रमुख ते आमदार या पदापर्यंत मजल मारत असताना मतदारांनी मला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. लोकांची काम करण्याची संधी मला मतदान देऊन करून दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी मतदारांचा मनापासून आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद सुद्धा या ठिकाणी देतो. त्याचबरोबर Shivsena ही महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वजण आहोत होतो. प्रचंड जनतेचा रेटा प्रत्येकाच्या मनामध्ये काही जरी झालं तरी यावेळेला महादेवांना बाबर यांना आपल्याला मतदान करायचं आणि विधानसभेमध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा Maharashtra चा आदरणीय उद्धव साहेब यासाठी मला पाठवायचं, ही प्रत्येक मतदाराची धारणा होती. परंतु महाविकास आघाडीमध्ये आमच्या मित्रपक्षांनी फार लावून धरलं आणि माझं तिकीट त्या ठिकाणी कट झालं किंवा शिवसेनेला हा मतदारसंघ मिळाला नाही. आणि मग पर्यायानं इथं Shivsena टिकली पाहिजे, Shivsena राहिली पाहिजे, Shivsena आमची आई आहे, हा हेतू आमच्या मनामध्ये होता. आमच्या मनामध्ये कुठेतरी एक दगदग होतो की बाबा लोकसभेला सुद्धा मशाल नाही, विधानसभेला सुद्धा मशाल नाही, मग महानगरपालिकेला सुद्धा काय होणार, मग फक्त हेच करत राहायचं का? म्हणून पंचायत समितीचे माजी सदस्य आणि ग्रामपंचायतीचे सदस्य, दानशूर व्यक्तिमत्व, शिवसेनेचं तीस वर्षे केलेलं काम गंगाधरांना बदे यांना आपण मग शेवटी ते अपक्ष उभे राहिले आणि ते अपक्ष उभे राहिल्यानंतर मी त्यांना पाठिंबा दिला. ते शिवसैनिक आहे आणि पाठिंबा देण्याचं एकमेव कारण की गंगाधरांना बदे हे शंभर टक्के निवडून येतील आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होतील, त्यांचं मत आम्ही उद्धव साहेबांनाच देणार म्हणून या ठिकाणी मी त्यांच्या सपोर्टमध्ये आहे. तर हा मीडिया समोर बोलण्याचा प्रश्न नाही आहे, पण बऱ्यापैकी नव्वद टक्के Shivsena ही शिवसैनिकाच्याच मागे आहे. त्यांनाही वाटतं की बाबा आपली मशाल टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, Shivsena टिकली पाहिजे. तेव्हा नव्वद टक्के पदाधिकारी असतील, नव्वद टक्के बाकीचे इतर सर्वजण आहेत, तर शिवसेनेला मानणारा वर्ग जो आहे, महादेव बाबरांना मानणारा वर्ग जो आहे, तो सगळा गंगाधरांना बरेचसे मागे शंभर टक्के. यात्रा रॅल्या कव्हर करताय, तुम्ही तुमच्या पेपरमध्ये बातम्या छापताय की या रॅलीमध्ये हे उपस्थित होते, ते उपस्थित होते, त्याच्यावरनं तुम्ही समजून घ्या की Shivsena आमच्या बरोबर. तर मला दोन हजार नऊ ते चौदा हा कार्यकाल मला मिळाला. दरम्यानच्या काळामध्ये सत्ता आमची नव्हती, सत्ता विरोधी पक्षाची होती. पण सत्ता जरी नसताना सुद्धा माझ्या काळात जे काम झालं ते दहा वर्षे काम झालं नाही आज. आणि आमच्या डोक्यामध्ये कात्रजचा पाण्याचा प्रश्न असेल, कात्रजच्या चौकातला उड्डाणपुलाचा प्रश्न असेल, कात्रज कोंढवा खडी मशीन चौक ते कात्रजचा रस्त्याचा प्रश्न असेल, रिंग रोड असेल, चोवीस सातची पाण्याची योजना असेल, मांजरीच्या उड्डाणपुलाचं तर सगळं काम मी शिजून ठेवलं होतं. मांजरीच्या पाणी जीवन प्राधिकरणाची योजना माझ्या काळामध्ये मी जवळजवळ सँक्शन करून आणले होते. साडेसतरा मिळेल तर काम पूर्णत्वास आपण त्यावेळेला नेलं होतं. या सगळ्या योजना, लुलानगरचा उड्डाणपूल हा सगळा माझ्या काळातला मी बऱ्यापैकी पाठपुरावा करून सँक्शन आणून ठेवलं आणि माझी सत्ता गेली तेव्हा पुढं ते राहून गेलं. सोलापूर रोडला पर्याय रस्ता नाही, आज ट्रॉफिक जाम होत आहे. कचरा डेपो सगळ्या आमच्या हडपसर भागामध्ये, कार्कस प्लांट आमच्या मुंढवा भागामध्ये, जनावरांचे गोठे मुंढवा भागामध्ये, सगळ्या पुण्याची घाण ही आमच्या हडपसर मतदारसंघात आहे. ती आम्हाला घाण हटवायची आणि स्वच्छ हडपसर, चांगलं हडपसर, सुंदर हडपसर, चांगलं मुबलक पाणी हडपसर, ट्रॅफिक मुक्त हडपसर हे आम्हाला या ठिकाणी निर्माण करायचं. खरं तर पाचही वर्षे ते सत्तेतच होते, एक दोन चार महिने सोडले आणि प्रश्न जर सुटले असते तर दहा वर्षापूर्वी मी निवडणूक हारल्यानंतर सुद्धा एक नंबरला नाव तुमच्या सर्वेमध्ये माझं होतं. याचाच अर्थ ह्या आमदाराच्या कामावरती लोक समाधानी नाहीयेत, आमदार आमदाराची प्रचंड नाराजी आहे आणि त्याच्यामुळंच पर्याय म्हणून आता लोक पर्याय शोधतात आणि पर्याय एकच आहे, तो म्हणजे गंगाधरांना बने. आता नाराज गट ही नाराजी वेगवेगळी त्यांनी व्यक्त केलेली आहे. असं ओपन कोणी मी सांगू शकत नाही तुम्हाला पत्रकारांना. तुम्ही आता कुठल्या तरी पक्षाचे आणि तुम्ही मला मदत करताय विरोधी पक्षाचे, मी तुमचं नाव कसं सांगेल पत्रकारांचं, हे सांगू शकत नाही. पण बरेचसे घटक, बरेचसे समाज, विविध समाजाचे लोक, सर्व धर्म समभाव, ही बरीचशी मंडळी आमच्या बरोबर आहेत. नाराज जी आहेत ती माझ्या बरोबर आहे, दुखावले. पहिली जर गोष्ट गंगाधरांना मध्ये निवडून आल्यानंतर पहिलं गिफ्ट आम्ही मातोश्रीला उद्धव साहेबांना देणार की एक शिवसेनेचा पक्का शिलेदार तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर पाठवलेला आहे. राहिला विकासाचा तर तुम्हाला सांगितलं, चोवीस बाय सातची पाण्याची योजना, मेट्रो आहे, तुमच्या ग्लायडिंग सेंटरमध्ये चांगलं मोठं क्रीडांगण, चांगलं ससूनच्या धर्तीवरती हॉस्पिटल, भैरवनाला ते लोणीपर्यंत उड्डाण पूल, या बऱ्याच योजना आमच्याकडे आहेत. किंवा पॅरल रस्ते, कॅनलवरचे रस्ते, पर्याय रस्ते, आम्ही डीपीमध्ये जे रस्ते आहेत चौऱ्याऐंशी पासून डीपीचे रस्ते तेच आहेत. पंचवीस टक्के सुद्धा डीपीची इम्प्लिमेंट नाही आहे. आम्ही शंभर टक्के डीपीची इम्प्लिमेंट करू, रस्ते मोकळे करू, लोकांना चांगले स्वच्छ हडपसर, सुंदर हडपसर, जगण्यालायक हडपसर मतदारसंघ असा निश्चित रूपानं आम्ही या ठिकाणी करतो. ज्या वेळेला मी नगरसेवक होतो आणि गटनेता होतो महानगरपालिकेचा, राजलक्ष्मी भोसलेताई त्यावेळेला मला वाटतं महापौर होते. आमचं शिष्टमंडळ त्यामध्ये श्याम देशपांडे, मी, गणेश बिडकर वगैरे साहेब, बरीचशी मंडळी आम्ही स्टँडिंग कमिटीची Delhi ला दीक्षितांना भेटायला गेलो की त्या काळापासून मी प्रयत्न करतोय मेट्रोला. आणि त्यानंतर राजपाल हे महापौर होते, तेव्हा मेट्रोची प्रतिकृती मी मी भेट दिली ह्याच्यावरती, ते मीडियाला सुद्धा बातम्या होत्या की पुण्यामध्ये मेट्रो कधी आणणार आहे. तेव्हापासून मी फक्त हडपसर नाही, अख्ख्या पुण्याच्या मेट्रो संदर्भात Shivsena म्हणून आम्ही पाठपुरावा करतो. खरं तर योजना ह्या भूलभुलाई आहे, किती काळ योजना टिकतील I don't know, मला माहित नाही, पण लोकांना शाश्वत विकास पाहिजे. आम्ही नक्की गंगाधरांना बदेच्या रूपानं, शिवसेनेच्या रूपानं शाश्वत विकास या हडपसर मतदारसंघाचा देऊ, ही माझी खात्री आहे. आणि मी गंगाधरांच्या मागे भक्कमपणे उभा आहे. मला मतदारसंघाची पंच्याण्णव पासूनची माहिती आहे. मी नाईन्टी फाईव्ह पासून या मतदारसंघामध्ये, पूर्वी कॅन्टोन्मेंट होता, आता हडपसर आहे, मी फिरतोय. माझी नाळ जनतेशी आहे, गंगाधरांना बदेंची नाळ जनतेशी आहे, तो जनतेतला माणूस आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब हम भाई भाई, आम्ही सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करतोय. तेव्हा आम्हाला कुठला समाज आणि कुठला धर्म याच्याशी आमचं देणं घेणं नाही. दोनशे तेरा हडपसर मतदारसंघामध्ये गंगाधरी महादेव आहे और गंगाधरी शक्तिमान आहे, आणि गंगाधर यांना विजय करा. जय हिंद, जय Maharashtra.